तीनशे पंचवीस.
किती घेऊ का? किती जणांना विचारलंय, काय करायचं तुम्हाला?
सात हजाराला वीस कॅरेट.
मग तुम्ही मारत नका आणि तुम्हाला उमजत नाही तर ते विचारते लिहल्यावर विचारणारच कोणाला गेले आम्हाला नाही का कोणाला. मग आता तुम्हाला
एक हजार पन्नासला पाच कॅरेट. म्हणजे किती पडले? दोनशे दहा. दोनशे दहा रुपये कॅरेट मेघना व्हेरायटी.
काय भाव गेला?
दोनशे दहा.
नाही नाही, लगेच नाही आता.
अकराशे पन्नासला चार. दहा मे. पडले वांगे हो खाली.
गाडी गाडी सोडली काय? हे चारले.
बघू. बाराशे पन्नासला सहा कॅरेट. पंचगंगा का?
त्यालाही विचार माल आहे रे.
कॅरेट पडला दादा. धर भाऊ, ठेवले भाऊ.
पाच लांबडी होत.
संपदा व्हेरायटीचा लांबडी वांगा आहे मित्रांनो, अशा प्रकारचा गेलेला आहे. बाराशे पंचवीसला दहा दहा कॅरेट. घ्या, धन्यवाद. जुना माल आहे ना?
हो, जुना माल.
जुना माल आहे म्हणून थोडं कमी गेलं, नाही तर चांगले बाजारभाव म्हणजे चांगले मालाला चांगले आहे. एकशे पंचवीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. एकशे पंचवीस. दोनशे चाळीस रुपये. अर्जुन. कोणती व्हेरायटी दादा? तीनशे नव्वद कोणता गेला? हां हां जरा व्हेरायटी कोणती दादा याची? व्हेरायटी निर्मल.
निर्मल निर्मल येऊ ना.
तुमचा काय भाव गेला?
आमचा याच्यात मिक्सिंग नाही दोघं.
द्या ना लेबल, द्या ना बघ.
याचा ह्याच नाही.
एकच आहे का? तीनशे नव्वद रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. निर्मल व्हेरायटी, निर्मल अठ्ठेचाळीस.
पुढं बैल बाजारात येईल.
चारशे पाच रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारची काकडी चारशे पाच रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी?
ए व्हरायटी सांग रे, उद्या व्हिडिओला येशील.
चारशे सत्तर.
काय ना असं
चांगली आहे.
मुलाखत घ्या ना यांची, काय भाव आहे काय लेवल.
चारशे सत्तर रुपये.
इकडे घ्या माझ्या, मी आलो माझ्या सांगा.
तुम्ही आणणार काय आणलं दादा आज?
काकडी आहे, कारले, काकडी साडेचारशे पाचशे रुपये लेवल आहे.
काय काय भाव गेली काकडी? चारशे सत्तर रुपये कॅरेट. चारशे सत्तर गेली बाबा. व्हेरायटी कोणती आहे?
जाई नाही माहिती तिथे कोणती जाई नाही.
शाईन. धन्यवाद. तिचा तर बघ चार हजार नऊशेला दहा कॅरेट. चारशे नव्वद गेली नाही. कोणती व्हेरायटी?
शाईन.
Shine variety.
तुमची पाचशे गेली.
सहा हजार सहाशेला दहा कॅरेट. सहाशे सहासष्ट.
पाचशे सात.
शाईन का? मग कोणती वे सागर व्हेरायटी.
इकडे जाळी इकडे इकडे. हे उगलं कोणा झाले तुम्हाला आता काय झालं शिवाच्या?
नाही हो, सातशे. बघू दादा लेबल.
का रे?
हे नाही हो, हे द्या ना.
सातशे दहा.
सातशे दहा रुपये घ्या.
कुठे तिकडे काय? दे धक्का लावा.
आठशे पंचवीस. ब दादा बघू. आठशे पंचवीस रुपये कॅरेट. आठशे पंचवीस. ऐंशी रुपये कॅरेट.
गाडी घेऊन येईल.
पाच हजार चारशेला दहा कॅरेट.
गाव तुम्ही जाणार संध्याकाळी लगेच द्या उद्या.
मग येईल ना दादा. कोणती व्हेरायटी आहे? रुशन ना?
किती कॅरेट आणले होते आज?
एकोणचाळीस.
अजून दुसरे काय भाव गेले? हेच भाव. पाचशे चाळीस रुपये कॅरेट. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
लोखंडवाडी.
पाचशे चाळीस. कुठे सातशे चौसष्ट का? शंभर रुपये मित्रांनो फ्लावर अशा प्रकारचं शंभर रुपये होतं. सातशे चौसष्ट व्हेरायटी. एकशे साठ रुपये वजन मित्रांनो. अशा माल अशा प्रकारचा माल आहे पाहू शकतो.
एकशे साठ.
दादा जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
नाही सांगता येणार.
नाही माहीत. भाव तर माहीत असेल. काय भाव आहे दादा?
दीडशे.
नाही हो, फायनल काय भाव विकला?
बोल रे.
फायनल काय भाव आहे दादा?
हा, तू काय म्हणलं?
फायनल काय भाव विकला? काय भाव विकला?
दीडशे रुपये.
दीडशे.
बोल बरं.
काय भाव दिला दादा?
अडीचशे म्हणतो.
फायनल काय भाव आहे? हा फायनल?
ओ अंकल, मैं भी लेने वाला है ना.
बाबा
हा कमी म्हणजे
बाबा काय भाव आहे
शेवट अडीचशेचे कमी रुपये होणार नाही दादा.
दादा? फायनल भाव काय आहे?
फायनल भाव साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे. गोल्टी साईज नाही का हो?
हा, गोल्टी नाही.
गोल्टी साडेतीनशे. मित्रांनो अशा प्रकारचा कांदा आहे, चारशे रुपये कॅरेट. काय भाव दिला दादा?
शंभर रुपये.
शंभर. फायनल काय भाव आहे? फायनल
सत्तर बारीक कांदे ते मग लहानले कांदे ऐंशी रुपये गाडी.
ऐंशी रुपये.
कोणतं युट्यूब आहे?
Hello market.
Hello market.
ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा बारीक माल मित्रांनो.
बारीक कांदे ते मोठे.
आणि मोठी साईज?
हा हा एकशे ते दीडशे पर्यंत.
मोठी साईज नाही का? हा काय भाव दिला?
हा ऐंशी रुपये गाडी.
ऐंशी ऐंशी.
ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा बारीक साईज माल आहे. लिलावात नाही टाकायची?
लिलाव कमी झाला, लिलाव गाडी भरपूर लागली.
ठीक, बरोबर. कुठलं गाव कोणतं आपलं?
हा, कातरगाव.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा.
मग द्या चार चाल. काय होईल का ऐंशी? मग काय होईल शेवट?
शंभरच होईल.
नव्वद.
अहो, शंभरच होईल, नव्वद बिव्वद नाही.
शंभर.
घे टाकून चाल, घे टाकून चाल. ओतून घे त्यांचं कॅरेट नको इकडं. कॅरेट नको.
पाचशे रुपये कॅरेट मित्रांनो सुरती. थोडा हात. आठ ते नऊ किलो वजन, पाचशे रुपये कॅरेट. दादा, फायनल काय भाव आहे आज? साडेपाचशे. साडेपाचशे. दहा किलो वजन, साडेपाचशे रुपये सुरती गवार. काय भाव मामा? चारशे. चारशे रुपये कॅरेट भेंडी. अकरा किलो, अकरा ते बारा किलो वजन.